Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे take it with you. Take it with you. Take it with you. Take it with you. हे तुमच्यासोबत घेऊन जा. हे तुमच्यासोबत घेऊन जा. Second sentence, bring it tomorrow. Bring it tomorrow. Bring it tomorrow. हे उद्या घेऊन ये. हे उद्या घेऊन ये. Third sentence, prepare tea for us. Prepare tea for us. आमच्यासाठी चहा बनवा. आमच्यासाठी चहा बनवा. Go on the path of truth. Go on the path path of truth. सत्य मार्गावर चाल. सत्य मार्गावर चाल. Face difficulties. Face difficulties. संकटांना तोंड द्या. Check your off your mistake. Check off your mistake. तुझ्या चुका शोध.
Keep awake. Pick keep awake. Keep awake, जागेच राहा. जागेच राहा. Eight. Do whatever you like. Do whatever you like. तुला काय करायचं ते कर. तुला काय करायचे ते कर. Number nine. Close the gate after you. Close the gate after you. तुम्ही गेल्यावर गेट बंद करा. तुम्ही गेल्यावर गेट बंद करा. Let us go. चला जाऊया. तर हे जे वाक्य आहे, तर या वाक्याची तुम्हाला काय करायची, चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. Take it with you. हे तुमच्यासोबत घेऊन जा. Bring it tomorrow. हे उद्या घेऊन ये. Prepare prepare tea for us. आमच्यासाठी चहा बनवा. Go on the path of truth. सत्य मार्गावर चाल. Face difficulties. संकटांना तोंड द्या. Check off your मा मिस्टेक. तुझ्या चुका शोध. कीप अवेक. जागे राहा. Do whatever you like. तुला काय वाटेल ते कर. Close the gate after you. तुम्ही गेल्यानंतर गेट बंद करा. Let's go. चला जाऊया. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. तुमच्या वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करा. त्याचबरोबर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.